रामकृष्ण हरी. मनमनीय गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायखेडा यांच्या कृपा आशीर्वाद चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा आणि परिक्रमातील आजचा आमचा पंच्याहत्तरावा दिवस, तारीख शहात्तरावा दिवस, तारीख
सोळा.
सोळा बारा दोन हजार पंचवीस या दिवशी आम्ही पनगर या गावाच्या इथं आलो आणि तिथं बाहेरच त्यांचा मुलाचं एक दुकान आहे आणि दुकानात त्यांनी आम्हाला चहासाठी बोलवलं. आणि आज आमची द्वादशी सुटणार आहे आणि द्वादशीचं महाराज जी आप प्रसादी पाएंगे का? तर हमने बोला चलेगा, प्रसादी पाएंगे. आणि मग आम्ही त्यांच्या घरी राजपा राज क्या नाम धनराजजी पाल यांच्या इथं घरी येऊन पोचलो. आणि इथं बघा मंडळी, आणि आम्ही काय आमचं पारायण ज्ञानेश्वरी पारायण चालू आहे, पण आता पूर्ण पारायण एक न- याच्यामध्ये झालं परिक्रमामध्ये आणि आता का सात आठ दहा दिवस उरले, तर आता नवीन सुरुवात झालेली आहे. तर ती सुरुवात पहिला अध्यायाला इथं सुरुवात केलेली आहे आणि अध्याय चालू आहे आणि पूर्ण पारायण एक झालं आहे आणि दुसरं पारायणाला सुरुवात झाली आहे. आणि आमचं आता स्वयंपाक अ, म्हणजे चालू आहे. ते पा बघा, दखा दख रामकृष्ण घे इकडे.
रामकृष्ण.
काश कश्य तेथ भूमिती होती अनेक, द्रुपद द्रौपदेधिक हा काशीपती देख महाभाऊ. तेथ अर्जुनाचा सुतू सत्यकी अपरिजितू, धृष्टद्युम्न नृपनाथू खंड शिखंडी हन. विराट विराटादी नृपवर जे सैनिक मुख्य वीर, ही नाना शंख निरंतर असुरले. समुद्र जवळ उसळत कैलास वेरी, पृथ्वी तळ उलथो पाहता आकाश असे असुडत, भेद सडा होत नक्षत्राचा. सृष्टी गेली रे गेली, देव मोकळे देखोनी अधिपुरुष विस्मित, म्हणून जने होय पा अंतु, मग लोपीला अद्भुतु संभ्रमूतो. म्हणून विश्व सवरले, एरवी युगात होते ओरवले, जई महाशंख स्फुरले कृष्ण दिशी. तो घोष तरी उपसहारला, परी परी साध अंतु, सिंह लीला विदारितु, तैसा हृदय ते भेदितु कौरवाचिया. तो गाजत जव ऐकती, तव उभेची होय घालिती, एकमेका ते म्हणती सावध रे सावध. अथ व्यवस्था दृष्ट्वा धरता धृतराष्ट्रान कपी ध्वजा प्रवृ तेथे बळे प्रौढी पुरते महार.